कुठं आहेस?
अरे इकडे राहत आलं ते मोटर चालू का ते बघायला रे.
ये ना, मी आले इकडं आपल्या दरवेळेच्या जाग्यावर.
रोजच्या जाग्यावर का?
हा.
बरं, येतो मग.
हा, ये.
ठेवू का?
हा.
काय आबा आले वातावरण बघावं लागेल काय म्हणते काय नाही. माहेराला आलं इकडे गाव.
कधी येतोय हे पर
बघतो आता काय म्हणते काय नाही.
उशीर झालाय. घरचे
बघ तिला.
आला का?
बसले वय.
हा, बस ना.
कोमे तू लग्न झाल्यापासून लय बदलले रे तू.
हम्म? नाही रे, मला तुझी लय आठवण येते. मी बदलले नाही.
अरे मग अरे तिथं जाऊ दे बाबा, मला तर तुझी असली आठवण यायची ना लय बाबा. पण कसं आता, पण तुझ्या घरच्यांनी बळजबरीने लग्न लावून दिले नाही का?
कशाच बळजबरीने तुला म्हणत होते मी की करू आपण ऋषी लग्न, तू ऐकलंच नाहीस.
तसं नाही रे, पण तू लग्न झाल्यापासून मला नाही का बाबा कोणची पोरगी आवडत नाही का, म्हणजे तू इतकी भारी दिसायची परत नाही का लय, म्हणजे इतकं मी तुझ्या मनापासून प्रेम करत होतो. कारण की मी स्वप्नात पण तुझी यायची, कुठं पण मला तूच दिसायची, एवढं मी तुझ्या मनापासून प्रेम करत होतो.
आहे ना? मग का नाही माझ्या संग लग्न केलं बरं तू?
घरच्यांनी नाही रे तुझं मनावर घेतलं, घरच्यांनी तुला पण घरच्यांच्या मनावर चालावं लागेल ना, त्यामुळे नाही का.
मला ना त्या कोंदवड्यात राहूच वाटत नाही ऋषी तुला सोडून.
तसं नाही रे कमी अरे, पण घरच्यांनी तुला ते मस्त हे झालं ना, घरच्यांनी मग तुला लग्न लावून दिलं, पण तुला पण तिथं हे करावं लागेल ना.
तू माझ्या प्रेम करतो का नाही बरं?
तसं त्याच विचार केला ना, अरे लय तुझ्या मनापासून प्रेम करायचं रे. आता मला अशी इच्छा झाली ना, खरंच मला लग्न सगळं करू वाटत नाही तुझ्या, म्हणजे नाही का इतकं मी तू तुझ्या लय मनापासून प्रेम करत होतो मी.
म्हणजे तू लग्न करणार होय?
आज आता मला तर लग्न तर अपेक्षाच नाही सोडून दिले, कारण की तू पहिल्यांदा आणि फर्स्ट टाइम तूच माझी ही होती.
तुझं प्रेम आहे म्हणायचं असं
हा प्रेम होतं पहिल्यांदा आणि फर्स्ट टाइम तुझ्यासारखं मी तुझ्यात नाही का बा, तुझ्या जागा
आपण असं नाही का पै होऊ शकत की परत एक नाहीत का येऊ शकत?
कसं एक येऊ शकतं नाही का?
हा,
कसं
असं की जाऊ दे आता, मला तिथं राहायचं नाही मला त्या माणसाबरोबर.
तसं नाही रे, पण आता तुला पण आता तिथं राहावं लागेल ना थोडीच रे, पण आता तुला मस्त नाही का तिथं नवऱ्याच्या घरी.
मला तुला सोडून नाही रे करमत, सिरियसली.
अरे कोमी मी पण बोलतो, अरे मला पण नाही का तुझ्या सोबत राहू शकत नाही, सिरियस मी तुला बोलतोय. आणि घरच्यांना ऐक ना, घरच्यांनी पण मला लग्न नाही का लग्न कर बाबा कर, पण मी पण लग्नाचा विषय विषय सोडून दिला मी.
लग्नाचा विषय तुला सोडूनच द्यावा लागन, तू माझ्या संग प्रेम करतोय.
तुला तर माहीत होतं ना नाही का बुवा, मी फक्त करणार होतो तुझ्या बरोबर करणार होतो, पण नाही का त्या घरच्यांनी पण बळजबरीने लग्न लावून दिलं नाही का.
अरे बळजबरीने लग्न लावून दिले त्यांनी, मला माहिती, पर माझं त्याच्यावर प्रेमच नाही, मी कसं राहू त्याच्या बरोबर? मी त्याच्या बरोबर राहू शकतच नाही.
नाही रे, पण तुला पण तिथं संसार करावा लागणार रे, पण आता तुला पण नाही का.
मला चौकड तूच दिसतो तिथं, मला राहूच वाटत नाही.
अरे खोट नाही सांगत तुला, मला ते कळालं का मला तुझं नाही का बुवा, मला माझ्या प्रदीपने सांगितलं अरे कोमीचं लग्न आहे, तो आयुष्यभर खोट नाही सांगत, मला जीव सगळं वाटलं ना. मी असं ना 2-3 दिवस मला सारखं मला तू आठवायची माझ्या डोळ्यासमोर, सारखं मला टेन्शन यायचं. कोमे अरे माझं म्हणलं मी सावरलंय, फक्त तू आहे ना धटरा आणि घरच्या नाही ना मला नाही का पोरे बिरे बघायला पाहायला चालू केले, फक्त तू आहे ना सुधारायचं बघ आणि नवीन नव्याने सुरुवात कर, टेन्शन काय माझं घेऊ नको, तू ही कर आता नाही का.
काय बोलतोय तू, कळतंय का? तू माझ्यावर प्रेम करतो का नाही बरं?
अरे हा रे बाबा, मस्त तुझ्यावर प्रेम करायचं, पण आता तुला तिथं राहावंच लागणार रे.
तू डायरेक्ट म्हणतो की तू नव्याने संसार कर, मी माझं मन सावरलंय, तू स्वतःला धट कर. मी कशी धट होऊ बरं? मी तुझ्यावर प्रेम करते, मी धट होऊ नाही शकत.
अरे झालं रे आता लग्न झालं नाही कर, पण आता तुला पण तिथं तिकडे पण तुला ऐकावं लागेल ना नाही का, मला माहिती आहे नाही का.
पण मी नाही ना खुश त्याच्यापाशी. मी त्याच्यापाशी खुशच नाही. अरे ऋषी प्लीज ऐक ना, मी तुझ्यावर प्रेम करते.
अगं तू मला माहिती आहे रे, तू पण माझ्या मनापासून प्रेम करायचे मला माहिती आहे, पण तुला नाही का त्या दिवशीपासून मला ना लय म्हणजे इतकं हे म्हणजे हे झालं होतं, मला लय टेन्शन आलं होतं मला ते प्रदीपने सांगितल्यापासून. काय करावं ते कळत नव्हतं.
पर मग तुला माहिती आहे ना की मी तुझ्यावर प्रेम करते, माझ्या घरच्यांनी बळजबरी लग्न लावून दिले, पर तुला माहिती आहे ना मी खुश नाही त्याच्यापाशी, मग तू समजून घे ना मला. तू बी त्यांच्यासारखाच का वागतोय?
नाही रे, मी त्या मला सांग त्यांच्यावर तसं मी त्यांच्यामुळे कसं वागलो बरं तू सांग मला आता.
कसं वागलाय म्हणजे तू बी मला समजून घेत नाही. तू डायरेक्ट म्हणतो तुझा नव्याने संसार होऊ दे. ते मुलगा मला आवडतच नाही ना, पहिली गोष्ट मला तू आवडतोय, माझं बी लय प्रेम आहे तुझ्यावर.
अरे मला पण माहिती आहे कोण आहे तुझं माझ्या प्रेम आहे, पण माझं पण लय तुझ्या प्रेम आहे. आणि बरं ते झालं, बरं तुला पण आई बाबाच्या मनानुसार तुला चालावं लागेल ना. मी आई बाबा शेतकऱ्याचा बाबाचा शेतकऱ्या घराचा मुलगा, तुला पण आता घरच्यांनी मोठ्या मोठ्या घराण्यात दिले तुला नाही का.
पण मला तू आवडतोस ना ऋषी.
अरे बाबा मस्त आवडतो ना, पण नाही का, पण तुला आता तुला पण तिथं संसार करावा लागेल ना, असं थोडीच आहे की.
मला काय माहिती नाही, मला काय माहिती नाही, मला तुझ्या बरोबर राहायचंय.
तुला तिथं संसार करावा लागेल ना परत. आता झालं, आता होतं प्रेम नाही का बुवा, तुला मी समजून घेईन नाही का.
म्हणजे तुला असं म्हणायचं की तू माझ्यासोबत प्रेमच करीत नव्हता?
नाही रे, प्रेमच नाही तर तुला माहित नव्हतं का मी किती किती तुला बोलायचं प्रेम कर, मला तर माहिती आहे की, पण पुढला संसाराचा विषय बोलतोय ना तुला.
मला नाही करायचं त्याच्या बरोबर संसार, मला तुझ्या बरोबर संसार करायचा.
अरे कोमी तर हे झालं तुझं म्हणणं, पण घरच्यांनी पण चांगल्या ह्याच्यावर लग्न लावून दिलं असेल ना रे, मोठ्या घरात नाही ह्याच्यात.
अरे काय करायचंय, त्यांची मुलगीच खुश नाहीये तिथं. मोठ्या घर घर मला मोठं पाहिजेच नाही ना, मला तू पाहिजेस.
तसं नाही रे कोमी, पण त्या मम्मी पप्पांना नाही का वाटायला पाहिजे बाबा आपली मुलगी खुश राहायला पाहिजे नाही का, परत हे करायला पाहिजे.
मला त्यांचं खुशी नाही बघायची. तू बरोबर आहेस का, खुश आहेस का माझ्या बरोबर?
तसं नाही, आता माझ्या घरच्यांनी आता मला कारण 2 दिवसापूर्वी तळ बघून गेलं नाही का भाऊ.
तू स्पष्ट बोलून टाक ना की तुला स्थळ बघून गेले तर तुला लग्न करायचंय. हा, तू स्पष्ट बोलून टाक की तुला स्थळ बघितलंय, लग्न करायचंय.
हम्म? लय नको लोड घेऊ, डायरेक्ट नाही का भाऊ, तू डायरेक्ट नाही का हे कर, घरच्यांच्या मनावर नाही का चल तू. झालं मग मग आपण पहिल्यापासून प्रेम बिम करायचं नाही का, पण तुला पण तिथं हेच करावं लागेल ना, आज थोडीच आहे की.
मी तर माझ्या घरच्यांच्या मनावरच चालते. मी तर माझ्या घरच्यांच्या मनावरच चालते रे. पर मला असं वाटत होतं की तू माझ्यावर प्रेम करतो काय की, पर नाही, तू माझ्यावर प्रेम करीत नाही, मला कळालं आज.
प्रेमचा नाही रे विषय, तर मायना पहिलं मनापासून मी तो किती प्रेम केलं माहिती आहे का तुला?
नाही करीत तू.
कस काय मला वाटतं बुवा नाही का चांगलं हे व्हायला पाहिजे नाही का.
तुला स्थळ बघून गेले ना, कर लग्न तू.
तुझं असं म्हणणं आहे का बा मी लग्न नाही करायला पाहिजे?
नाही कर, मला काय करायचंय.
जाऊ दे, नाही लग्न करीत नाही, फक्त तू आहे ना सुखी राहा. आणि तुला कधी अडचण आली तर कॉल पण नाही का बा, कॉल तर नको करीत जाऊ, पण तिथं तू चांगले राहत जा. तुझ्या आई वडिलांना कळायला पाहिजे नाही का बा आपलं मुलगी चांगली संसार म्हणजे लागली पाहिजे असं तसं नाही का.
मला माहिती आहे. मी तिथं तर जाणार नाही, मला माहिती. तू विचार करून बोल, सांगायला लागले तुला. कर.
अरे तसं नाही, तुला विचार करून बोलतोय कोमी मी.
मला माहिती ना तुला काय बोलायचंय ते.
काय बोलायचंय?
तू माझ्या संग प्रेमच करीत नाही, मला माहिती आहे. आतापर्यंत तू आत्ताच म्हणला ना स्थळ बघून गेले, तू तुझ्या घरी सुखी राहा. मेन तुलाच वाटत होतं की माझं लग्न व्हावं.
अरे तसं, अरे कोमी तसं नाही, तळत नाही विषय. मी तू सुखी राहा आपलं, मी माझं आहे ना लग्नाचं लांब राहील हक. घरच्यांना स्पष्टपणे म्हणलं मला काय लग्न बिग्न करायचं नाही, तुम्ही काय तळबीळ बघू नका. डायरेक्ट घरच्यांना मम्मी पप्पांना बोललोय मी. बस का आता फक्त तू सुखी राहा तिकडं सासू सासऱ्यांपुढं नाही का. मला वाटतं बुवा आता झालं गेलं नाही का, मस्त मी तुझ्या मनापासून प्रेम करत होतो, पण मला असं वाटतं तुझं पण चांगलं व्हायला पाहिजे, तुला पण दुःख आहे, तुला पण एक ना एक तुझा मालक नवरा वेळ हात पूर्ण करणारा पाहिजे नाही का.
मला वाटतच नाही की तू माझ्या संग प्रेम करतोय. असं वाटतंय की तू आतापर्यंत टाइमपास करीत होता.
अरे टाइमपासचा विषय नाही रे, मी काय टाइमपास करू आता मग.
हा, मग का नाही म्हणत की हा चल आपण लग्न करू?
अरे पण तुझे सासू सासरे ते म्हणतोय रे मी तुला.
मी त्यांच्या घरात खुशच नाही ना. तुला वाटतं ना की मी तुझ्या आयुष्यातून जावा कायमची?
अरे नाही रे, आता आपण तू घरच्यांना बोल नाही का भाऊ, आपण आता कसं तो नाही विचारलं तर पर मोकार कसं
मला असं वाटतंय की मीच मध्ये मध्ये येते.
अरे मध्ये मध्येचा नाही रे विषय, मला वाटतं तुझं पण चांगलं व्हायला पाहिजे रे. घरच्यांना विचार मग आपण तुम्हा
मी आतापर्यंत चुकीचा विचार करीत होते अरे ऋषी, पण मला वाटत नव्हतं की तू असं करशील.
नाही रे, चुकीचं नाही रे कोमल विषय, पण मला असं वाटतं नाही का घरच्यांना तर बोल पहिलं, काय म्हणतात बघ, मग आपण नाही का मग परत बैठक.
कर तू लग्न आता.
मला तर लग्न करणार नाही, तुला सांगतो मी, माझे मला माहिती मी लग्न करणार नाही.
कर लग्न, मला पर घरून फोन येते.
तुला पहिल्यांदाच बोललोय मी, मी लग्नाचा विचार सोडून दिलाय खरं सांगायचं.
कर तू लग्न. Bye, good bye.